खड्डे मुजवण्यात यावे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर हा रस्ता आहे अ, गगनबावडा गगनबावडा रोडला जातो. तर या रस्त्यावर असं खड्ड्यांनी पाण्यानं भरलेलं आहे आणि प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही. इथं आंघोळ करेल एवढे इथं खड्डे आहेत, प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही. लोक अपघात झाल्यानंतर अशी यांच्याकडं लक्ष देणार आहे प्रशासन, हे कळायला मार्ग नाही. इथल्या नागरिकांना विचारा की काय- इथं काय अवस्था आहे सांगा इकडे.
आता या ठिकाणी गगनबावडा रोड हा हा अतिशय असा वाईट परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामध्ये अतिवृष्टी असल्यामुळे आमचा रस्ता हा टिकत नाही आणि त्याच्यामध्ये ह्या रोडला अतिशय मोठ्या पद्धतीची वाहतूक, जवळजवळ बत्तीस तेहतीस टनाची लोड घेऊन या ठिकाणी ट्रक जातात. त्याच्यामध्ये कारवाल्यांची फार अतिशय वाईट अवस्था आहे की कार या खड्ड्यामधनं पुढे निघाली तर ती खाली टेकल्याशिवाय त्याला पर्याय नाही. त्याच्यावरती पीडब्ल्यू डी असेल किंवा त्यांचं कोणतं डिपार्टमेंट असेल, त्याच्या अधिकाऱ्यांनी याच्याकडे द- लक्ष द्यावं एवढी आमची इच्छा.
तर आपण या प्रशासनाच्या नावानं आपण इथे आंघोळ करणार आहोत. या दादा. या साईडला या. तर या प्रशासनाला विनंती आहे या इकडे की लवकरात लवकर आपण इथं आंघोळ करणार आहे. असं प्रशासनाला जाग यासाठी आपण इथं इथं आंघोळ करत आहोत आणि लवकरात लवकर प्रशासनाने या गगनबावडा खड्ड्यातील खड्डे मुजवण्यात यावे. त्यामुळे प्रशासनाच्या नावानं आपण आंघोळ करत आहोत. आणि इथल्या जे इथल्या गगनबावडाच्या रोडचे जे अं, आपण म्हणतो की न- गगनबावडा नैसर्गिक नैसर्ग निसर्गाने भरलेला आहे, पण आता हा गग गगनबावडा खड्ड्याने भरलेला आहे. हे असे लोक पर्यटकाला जातात. हो दादा, कसे आहेत खड्डे?
बरोबर आहे, बरोबर आहे दादा, तुमचं बरोबर आहे.
खड- आहेत ते आहेत.
पुढे तर लय मोठे खड्डे आहेत. होय, लय खूप.
मग अगं, अ-
गाडी अशी कळत नाही, असं दान दिशे आपटत्या गाडी. खड्डा केवढा कळत नाही दादा.
खाली जात्यात गाड्या सगळ्या चार साईड.
तरी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर आणि अ, या व्हिडिओ द्वारे प्रशासनाला एक इशारा आहे की कळे ते काटेबागाव हा रोड पण, ह्या रोडचं पण काम थांबलेलं आहे.
चार चाकी. बोनेट फुटते का काय वाटतं पुढचं?
अशीच आंघोळ या प्रशासनाच्या नावानं आम्ही तिथं पण करणार आहोत. तरी लवकरात लवकर या तो रस्ता पण चालू करण्यात यावा आणि हा या गगनबावडा रस्त्याचे पण लवकरात लवकर खड्डे मुजण्यात यावे, नाहीतर प्रशासनाच्या कार्यालयाच्या दारात अशी आंघोळ करण्यात येईल. जय शिवराय.